राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
एसटी महामंडळ अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पोलादपूर येथे आमदार भरतशेठ गोगावले यांचे जोरदार स्वागत. पोलादपूर तालुक्यात विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी आमदार भरतशेठ गोगावले यांचा दौरा चालू होण्यापूर्वी पोलादपूर छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते आमदार भरतशेठ गोगावले यांचे अभिनंदन व स्वागत करण्यात आले. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.